सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता: वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क: बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
आजच्या ह्या शुभदिनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं श्री गणेशा आरोग्याचा या भारतातील, महाराष्ट्रातील अभियानाच्या अंतर्गत माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, पंतप्रधान भारत यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून ही जी श्री गणेशा आरोग्याचा ही जी अभियान आपण सर्वजण महात्मा फुले जनआरोग्य योजनेमार्फत, पंतप्रधान जनआरोग्य योजनेमार्फत, मुख्यमंत्री योजनेमार्फत हा जो उपक्रम इथं जय हिंद गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला आहे आणि त्याला सकाळी 9 वाजल्यापासून पेशंटचा भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. त्यामध्ये आपण लोकांचे आरोग्य तपासणी, BMI, ECG, blood sugar आणि सर्वच तपासण्या इथं आपण करून त्यांना त्या तपासातून जे काय आजार निघतील त्यांनासुद्धा आपण निकोप कृष्णामाई मेडिकल रिसर्च फाउंडेशनच्या निकोप हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत उपचार, ॲडमिट करून मोफत उपचार केले जातील आणि तेही या योजनेच्या अंतर्गत केले जातील असं मी या क्षणी सांगू इच्छितो. हा जय हिंद गणेशोत्सव मंडळाने जो उपक्रम, शासनाचा उपक्रम जो राबवलेला आहे, खरं तर ह्या गणेशोत्सवाच्या मंडळाचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडेच आहे आणि या गणेशोत्सव मंडळाचं, जय हिंद गणेशोत्सव मंडळ असंच कार्य पुढं चालत राहो ही मी गणेशोत्सव चरणी प्रार्थना करतो आणि मी इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट.
फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे, 9922643104. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.